आहे की जो जनतेचा पैसा आहे हा राजकारणी जे लोक आहेत, जे नगरसेवक असतील, जे जुने नगराध्यक्ष झाले त्यांच्या घरी गेलेले आहेत. ते की लोकांना असं धमकावलं जातं की तुम्ही आम्हाला वोट नाही दिलत तर आम्ही तुमचं पाणी आणि लाईट बंद करू. ते इथे दहशत असलीच नाही पाहिजे. ते स्वतः सुद्धा महाराजांचा आदर करतात असं ते बोलतात, पण मला वाटत नाही ते. फक्त तिथे ना लोकांना दबावाखाली ठेवलेलं आहे, त्यांना जबरदस्ती केलं जातं की तुम्ही आमच्याकडूनच माती घ्यायची, सिमेंट घ्यायचं, विटा घ्यायच्या. म्हणजे भ्रष्टाचारामुळेच तर अख्खा अंबरनाथ मागे राहिलेला आहे. जेव्हा मी फिरत होते ना तेव्हाच मला अंबरनाथ शहराचं कळलं की किती घाबरलेत लोक. आणि
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओत तुम्हा सर्वांचं स्वागत. गावचावडीमध्ये आपण निवडणूक परिषदेत या परिषदेच्या ज्या निवडणुका चालू आहेत त्याच्यामध्ये कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, वेगवेगळ्या लढती, लोकांची मतं, उमेदवारांच्या मुलाखती, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या मुलाखती सगळं पाहिलंय. मी आता ठाणे जिल्ह्यातल्या अंबरनाथमध्ये आलोय. अंबरनाथमध्ये युतीतलेच दोन पक्ष एकमेकांच्या विरोधात प्रचंड ताकदीने उतरलेत आणि आता जे मतदान होणार आहे त्यापूर्वी जोरदार प्रचारही सुरू आहे. इथे भाजप विरुद्ध शिवसेनेची जी लढत होती आहे त्यात भाजपच्या वतीने तेजश्री विश्वजित करंजुले पाटील या स्वतः उमेदवार आहेत आणि त्यांनी इथे शिवसेनेला आव्हान दिलंय. शिवसेनेची खरं तर इथे गेल्या 20 वर्षांपासून सत्ता आहे, शिवसेनेची खूप मोठी ताकद आहे आणि भाजपने पहिल्यांदाच एवढी मोठी ताकद इथे लावली आहे. बऱ्याच गोष्टी आहेत शिवसेनेच्या कामांवर त्या बोलतायत, तर शिवसेना परत एकदा आमची सत्ता येणार असं म्हणतीये. वेगवेगळे मुद्दे आहेत, एक युवा कॅन्डिडेट त्या आहेत आणि त्यांना विचारण्यासारख्या गोष्टीही आहेत, कारण त्या अनेक गोष्टी त्यांनी आता तुम्ही इंटरव्ह्यूच्या सुरुवातीला दाखवत होता, तुम्हाला कचऱ्यासाठी काय करायचंय, तुम्ही इथल्या आमच्याकडे हॉस्पिटल नाहीये, बऱ्याच गोष्टी तुम्ही इंटरव्ह्यूच्या आधी सांगत होतात. पण या सगळ्या निवडणुकीमध्ये तुमच्या सोबत जो पक्ष आहे, म्हणजे तुमच्या विरोधात जो पक्ष आहे तो तुमचाच मित्र पक्ष भाजपचा आहे आणि त्यामुळे आतापर्यंत तुम्ही एकत्र होतात म्हणजे विधानसभेपर्यंत, आणि आता अचानक विरोधात आहे, त्याच्यामुळे अचानक इथलं वातावरण बदललंय जरा.
बरोबर. नमस्कार. वातावरण थोडं बदललेलं दिसतंय, पण मी म्हणेन हे ना, जर जेव्हा खासदार आणि आमदारकीची लढाई, लोकसभा आणि विधानसभाची लढाई असते तेव्हा ते वरच्या लेवलला असते आणि ही ग्राउंड लेवलची आहे. इथे कार्यकर्ता आहेत त्यांची लढाई असते आणि भाजपाचे सुद्धा कार्यकर्ते इतके सक्रिय आहेत आणि चांगल्या प्रकारचे आहेत आणि शिवसेनेचे पण असतील. त्याच्यामुळे असा निर्णय झाला, कार्यकर्त्यांनीच आम्ही निर्णय असा घेतलेला आहे की आता आम्ही सेपरेट लढलं पाहिजे.
आणि या निवडणुकीमध्ये तुमचा एक मी घोषणा वाचली एक ठिकाणी, खाऊंगी ना खाने दूंगी, ही घोषणा देण्याची का वेळ आली भाजपवर इथे?
आपण बघतोय की हे जनतेचा पैसा आहे, हा टॅक्स स्वरूपात, म्हणजे जे काही पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल, जीएसटी असेल, इन्कम टॅक्स असेल, हा जनतेचा पैसा आहे. आणि अंबरनाथमध्ये अशी परिस्थिती आहे की जनतेसाठी जनता पैसा देते की आम्हाला सुखसोयी मिळतील. तर इथे असं झालंय की जनतेला काही मिळत नाहीये आणि ते पैसे सगळे लोकांच्या म्हणजे करप्शन मध्ये.
म्हणजे करप्शन मध्ये ते जातात.
मला म्हणायचंय की जो जनतेचा पैसा आहे हा राजकारणी जे लोक आहेत, जे नगरसेवक असतील, जे जुने नगराध्यक्ष झाले त्यांच्या घरी गेलेले आहेत आणि त्यांनी स्वतःचा जो विकास केला आहे आणि जनतेसाठी काहीही काम केलं नाही. कारण की त्यांचं म्हणणं आता असं आहे की आम्ही हे केलं ते केलं, म्हणजे विकास कामाबद्दल सांगतात ते की आम्ही नाट्यगृह बांधले, आम्ही शूटिंग रेंज बांधलं, पण त्यांना एवढं नाही कळलं की प्राधान्य कुठल्या गोष्टीला दिलं पाहिजे. की प्राधान्यामध्ये आपल्याला अंबरनाथ शहराला तालुक्याचं शहर आहे पण चांगलं हॉस्पिटल नाही आपल्याकडे. शाळांची अशी परिस्थिती आहे की शाळा तिथे पटसंख्या कमी झाल्यामुळे शाळा बंद केलेल्या आहेत. आणि त्यांचं म्हणणं आहे आता त्या शाळा, जसे स्वामीनगर एक एरिया आहे तिथे जी शाळा तमिळ शाळा आहे त्यांनी बंद केली आणि सांगितलं तिथे आम्ही व्यायामशाळा बांधणार. शाळा महत्वाची की व्यायामशाळा बांधणार? की शाळेची पटसंख्या किंवा काही कारणाने बंद होते त्याचं कारण जाणून घेतलं पाहिजे का? आता समजा पटसंख्येमुळे असेल तर तिथली मुलं कशी काय त्या शाळेत येतील हा विचार केला पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तर ही दूरदृष्टीच नाही असं मी म्हणेन.
या बेसिक सुविधांवरती मी प्रश्न विचारणार आहे. त्याच्यापूर्वी तुमच्याकडून सातत्याने प्रचारात एक मुद्दा उपस्थित केला जातोय, तो म्हणजे इथे दहशत आहे, मतदारांना बोलू दिलं जात नाही किंवा या गोष्टींचे तुम्ही सातत्याने आरोप करतायत.
कारण की हे मी स्वतः अनुभवते. म्हणजे याच्या आधी मी ऐकलं होतं की बाबा अंबरनाथचं राजकारण स्पेसिफिक खूप जास्त घाण आहे, तर बरं ह्या घाण राजकारणामध्ये उतरायचं की नाही हा माझ्यासमोर प्रश्न होताच की आम्ही सामाजिक कार्य करतोय. पण मी आता जी अंबरनाथची परिस्थिती बघितली त्यानंतर असं लक्षात आलं की सुशिक्षित उमेदवारांनी किंवा व्यक्तींनी राजकारणात उतरायची गरज आहे, नाहीतर हे अंबरनाथ शहर अजून पाठीमागेच जाणार आहे. त्याच्यामुळे आम्ही इथे आल्यानंतर असं बघते की लोकांना असं धमकावलं जातं की तुम्ही आम्हाला वोट नाही दिलत तर आम्ही तुमचं पाणी आणि लाईट बंद करू. म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीवर राहतो, ते इथे दहशत असलीच नाही पाहिजे. ते स्वतः सुद्धा महाराजांचा आदर करतात असं ते बोलतात, पण मला वाटत नाही ते, कारण की जर असं असतं तर त्यांनी स्वतःच्या माणसांना धमकावलंच नसतं पाण्यासाठी आणि लाईटसाठी. त्याचबरोबर त्यांना असं ते आता आपले महामानव संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिलाय, आपल्याला हक्क दिलाय की आपला मतदानाचा, हा तर हा हक्क गुप्त आहे. ते सांगतात ते आम्हाला कळतं कोणाला आम्ही मतदान करतो, तुम्ही कोणाला मतदान करा, असं त्यांना फसवलं जातंय की तुम्हाला तिथे कॅमेरेज असतात की आम्हाला कळणार आहे तुम्ही कोणाला मतदान करते. तर तुमच्या माध्यमातून मी सगळ्या जनतेला आवाहन करते आज की कोणालाही कळत नाही. बाबासाहेबांनी आपल्याला तोच अधिकार दिलाय की आपण आपलं मतदान हे गुप्त आहे, त्याच्यामुळे तुम्ही घाबरायची काहीच गरज नाहीये.
ही दहशत कायम आहे की या निवडणुकीपुरतीच?
नाही, कायमच आहे. त्यांनी मी सांगते ही वोटर बँक बनवून ठेवली आहे, फक्त तिथे ना लोकांना दबावाखाली ठेवलेलं आहे. प्रत्येक दहशतीचं अजून एक उदाहरण असं देते मी की त्यांना जर घर जरी बांधायचं असेल किंवा घराचं थोडं डेव्हलपमेंट करायचं असेल किंवा रिन्युएशन करायचं एखाद्या त्यांच्या घराचं, तर त्यांना जबरदस्ती केलं जातं की तुम्ही आमच्याकडूनच माती घ्यायची, सिमेंट घ्यायचं, विटा घ्यायच्या, म्हणजे ते कॉन्ट्रॅक्टरच बनलेत. पूर्ण एरिया असा बनवून ठेवला की काही काम करायचं असेल त्यांचेच सगळे उद्योग तिथे चालणार. म्हणजे त्यांना लोकांना बिझनेस पण त्यांचा स्वतःचा करून देत नाहीये. सगळीकडे त्यांनी स्वतःसाठीच ते लोक काम करतात. असं वाटतं.
मग तुम्ही आता लोकांमध्ये जेव्हा फिरताय तेव्हा लोक काय तुम्हाला फीडबॅक देतायत?
फीडबॅक असा देत आहे, सांगते तुम्हाला की त्या लोकांना ते लोक नकोच आहेत.
पण ते समोरून येत. लोकांचं म्हणणं की आम्ही समोर येऊ शकत नाही, पण we need change, अशा प्रकारची त्यांची भावना आहे. परिवर्तन हवंय लोकांना. आणि ते म्हणतात की आम्ही समोर येऊन बोलू शकत नाही. आणि आम्ही त्यांना तेच सांगतो की समोर यायची गरज नाही, आम्हाला कोणाला भांडायची गरज नाही. त्यासाठी फक्त एकच उपयोग करायचा की हे जे आपलं मतदानाचा जो हक्क दिलेला आहे आपल्याला संविधानाने, त्याचा उपयोग करायचा आहे. काही बोलू नका आणि फक्त आधी 20 तारखेला जाऊन तुम्ही मतदान करा आणि कमळाला निवडा, एवढंच मी सांगेन.
खरं तर तुम्ही म्हणजे तुमच्या माहेरलाही राजकारणाचा वारसा आहे, इकडेही आहे, तुमचे सासरेही मला वाटतं नगराध्यक्ष राहिलेले आहेत, तर त्यांचं काय या सगळ्यात मार्गदर्शन आहे तुम्हाला, कुठल्या मुद्द्यावर फोकस करायला पाहिजे?
हो हो, ते हा बघा, माझे सासरे, माहेरचं पहिले सांगते की माहेरी माझ्या राजकीय म्हणजे ऐतिहासिक राजकीय वारसा आहे की जो डोणे जे गाव तिथे आहे ते इनाम म्हणून मिळालं आहे. वसईच्या किल्ल्यासाठी माझे पूर्वज लढले होते, त्याच्यामुळे त्यांना हे डोणे गाव इनाम म्हणून मिळालं होतं त्या काळीमध्ये. आणि सामाजिक कार्य आम्ही करतच आलो आहोत. माझ्या माहेरी सुद्धा शिक्षणाची मदत असेल किंवा गरजूंना स्पेसिफिक अशी केलेलीच आहे. इव्हन गावासाठी पण खूप काही कार्य केलं आहे. पण सासरी आल्यानंतर मला ते पण सामाजिक कार्यांमध्ये आहेच मी. सांगायचा मुद्दा असा की 2005 साली थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक झाली होती आणि जनतेने माझ्या सासऱ्यांनाच निवडलं होतं, त्यांना एवढं प्रेम दिलं होतं आणि ती आता हे झालेली आहे. तर सासऱ्यांनी सुद्धा तिथे 3 वर्षाच्या कालावधीमध्ये इतकं छान काम केलं होतं आणि त्यांच्यावर सुद्धा प्रेशर देऊनच भ्रष्टाचार करून दिला नाही, त्यांनी लोकांना खोटे बिलांवर सह्या केल्या नाही म्हणून त्यांना ते प्रेशर केलं गेलं की आयदर तुम्ही सह्या करा नाहीतर राजीनामा द्या. तर त्यांनी सांगितलं मी सह्या करणार नाही, मला भ्रष्टाचार करायचा नाही, आणि त्यांनी राजीनामा देऊन तो मार्ग स्वीकारला होता.
इथे आता आपण तुम्ही जसं दहशतीचा आरोप केला, तिथे कायदा सुव्यवस्था किंवा व्यसन म्हणजे ड्रग्ज या गोष्टी पण खूप आहेत, तर त्यावर तुम्ही तरुणांमध्ये जाऊन कसं, कारण तुम्ही स्वतः एक तरुण आहात, तुम्ही तरुणांमध्ये जास्तीत जास्त सोशल मीडियावर पण तुमची लोकप्रियता चांगली आहे, मग तुम्ही तरुणांपर्यंत हा मुद्दा घेऊन कसा पोहोचताय?
खूप हो. कसं आहे माहिती का, आता मीटिंग्समध्ये ना जास्त लहान मुलं पण असतात, त्याच्यामुळे असं आणि बायका म्हणजे महिलांचा प्रश्न मांडतात की आमची मुलं बिघडतायत, वाईट वळणाला लागलेली आहेत, नशा असेल किंवा मुलांची सुरक्षितता असेल, त्याच्यावर हा मोठा प्रश्न येतोय. तर त्यासाठी बघा एका दिवसात तर, आणि शाळां, मी असं एवढं दुर्दैव वाटतंय मला की शाळांसमोर सुद्धा ही अशी मुलं जाऊन किंवा काही लोक जाऊन त्या लहान मुलांना सुद्धा हे करतात, ते नशेसाठी प्रोत्साहित करतात. ते इतकी वाईट अवस्था आपल्या अंबरनाथची झाली आहे. आणि त्यासाठी असे की काही नशामुक्ती केंद्र असतील, पण नुसतं केंद्र उभारून पण उपयोग नाहीये, कळलं का? ते प्रत्येक माणसाला त्यांना असा घरोघरी जाऊन तिथले समस्या जाणून घेऊन त्या व्यक्तीला मार्गदर्शन करणे किंवा त्याच्यातून त्याला बाहेर काढण्याचा असं घरोघरी जाऊन प्रयत्न करणार आहोत आम्ही.
इथे अंबरनाथमध्ये जेव्हा लोकांशी बोलताना फिरलो तेव्हा पाण्याचा एक प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात जाणवला की पाणी वेळेत येत नाही, आलं तरी खूप म्हणजे अपुरं पाणी येतं, पाण्याची दुर्गंधीचा एक प्रश्न आहे.
बरोबर.
हा पाण्याचा प्रश्न तुम्ही कसा सोडवणार आहात?
बघा, पाणी हे मूलभूत गरज आहे, तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच त्याची गरज लागते. तर पाणी असा विषय आहे की अंबरनाथकरांकडे पाणी जी पाईपलाईनतून पाणी येतं त्या लाईनच गटारातून गेलेल्या आहेत आणि इतकं लिकेज आहे, छेद आणि छिद्र पडलेला त्या आहेत की कट्स आहेत कुठे कुठे, त्याच्यामुळे ते पाणी गळती होते. त्याच्यामुळे मी म्हणते 60% पाणी वाया जाते, त्याच्यामुळे अर्धवट पाणी पोचतंय. प्रत्येक घरात मोटर लावल्याशिवाय पाणी येत नाहीये, म्हणजे मोटर झाली त्याच्यामुळे बिल कोणाला येतंय? अंबरनाथकरांना. बरं, जे पाणी मिळतंय ते सुद्धा त्या गटाराच्या मध्ये लाईन गेल्यामुळे गटारातलं पाणी तिथे शिरलं जातंय, मिक्स होतंय आणि त्याच्यामुळे तो पाण्याचा कलर एकदम वेगळा, म्हणजे अक्षरशः 2-3 बादल्या पहिले फेकूनच द्यावे लागतात. हिरव्या कलरचं कुठे कुठे पाणी येतंय, म्हणजे गढूळ पाणी येतंय. त्याचबरोबर त्या पाण्याला वास येतोय. कुठलंच घर तुम्ही बघणार नाही असं की जिथे पाणी येतंय त्या पाण्याला वास नाहीये. म्हणजे बिल्डिंग मध्ये राहू दे नाहीतर मग चाळीत राहू दे, सगळीकडे हा प्रश्न आहे. तर हा प्रश्न बघा सोपा म्हणजे सोडवण्यासारखा विषय आहे की जर पाईपलाईन जर गटाराच्या बाहेर काढल्या आपण आणि त्या पाईपलाईन चांगल्या दर्जाच्या टाकल्या, त्याची वारंवार आपण जर मेंटेनन्स केला तर हा प्रश्न उद्भवणारच नाही. जे पाणी येतंय ते सगळं पाणी आपल्या घरात पोहोचेल नाही का, गटारात वाया जाणार नाही. त्याचबरोबर जे आरोग्य पण आपलं खराब होतंय, जे गटारातलं पाणी घाण पाणीमुळे, तो पण प्रश्न निघून जाईल.
तुमचा जो जाहीरनामा आहे त्याच्यात जवळपास तुमचे 27-28 मुद्दे आहेत, त्यात पाणी अर्थातच आहे, पण यातले तुमचे टॉप प्रायोरिटी वाले मुद्दे कोणते आहेत की तुम्हाला निवडणूक झाल्या झाल्या किंवा जर तुम्ही निवडून आला तर लगेच त्याच्यावर काम सुरू करायचं?
हो. तर पाणी हा मुद्दा आहेच ज्याच्यावर आम्ही पहिले काम करणार आहोत. आणि त्याबरोबर ना सगळीकडून म्हणजे चेंबर आणि गटारांचा जो प्रश्न आहे, चेंबर तुंबलेले आहेत आणि गटार जी आमची नीट नाहीत आणि जी जीवन क्लोज नाही, झाकलेली गटारं नाहीत, हा एक मुद्दा घेणार आहोत. त्याच्याबरोबर आरोग्याचा एक मोठा विषय आहे आणि शिक्षणाचा विषय आहे आणि रोजगाराचा विषय, हे 5 ते 6 मुद्दे आहेत जे अंबरनाथकरांना भेडसावून खात आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही ते मुद्दे घेणार आहोत. आता मी तुम्हाला डिटेलमध्ये पाण्याचा प्रश्न सांगितलाच आणि गटारांमध्ये सुद्धा
तुम्ही आरोग्य आणि शाळेच्या प्रश्नावर दोन वेळा बोलला आतापर्यंत, तो प्रश्न थोडासा विस्तार.
हा हो, एक पाणी हा महत्वाचा प्रश्न आहे, त्याच्याच बरोबर घनकचरा, कचऱ्याचा प्रश्न एक मोठा आहे, त्याचबरोबर गटार आणि चेंबर तुंबणे हा एक मोठा प्रश्न आहे, त्याचबरोबर आरोग्य आणि शिक्षण हे एक मोठे विषय आम्ही घेऊन येतोय. त्याच्याबरोबर तुम्हाला सांगते, घनकचरा व्यवस्थापनासाठी असं एक आहे की घराघरातून कचरा उचलला गेला पाहिजे असं टेंडर आहे, असं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे पालिकेने, पण इथे कचऱ्याची गाडी सुद्धा रोज येत नाहीये. कळलं का? की घराघरातून कचरा उचलणं सोडून द्या, घराघराच्या बाहेर एक स्कॅनर लावला जातो की तुम्ही वर्गीकरण करून द्या कचरा, मग आम्ही उचलून तो डायरेक्ट गाडीत टाकू, म्हणून कचरा कोणी कुठेच दिसणार नाही. पण 4-4 दिवस जर गाडी नाही आली तर कचरा घरात कसं साठवून ठेवू शकतो कोणी? तर तो कचरा एकाने रस्त्यावर टाकला की दुसरा पण टाकणारच, म्हणून ते ढीग साचले गेलेले आहेत. तर त्याच्यासाठी आम्ही तर 2 टाइम गाडी पाठवणारच आहोत आणि आमचा प्रयत्न हाच राहणार आहे की प्रत्येक घरातून कचरा उचलला गेला पाहिजे. पण मला तिथे जाऊन बघावं लागलं आता किती गाड्या आहेत, किती माणसं म्हणजे किती लोक काम करतायत, त्यानुसार सगळं अरेंजमेंट होणार आहे. त्याचबरोबर पण आम्ही हे तर करू शकतो की 2 वेळा गाडी पाठवणार, सकाळ संध्याकाळ. जे लोक सकाळी कामाला जातात ते संध्याकाळी कचरा टाकतील, किंवा ज्यांना सकाळी जमते ते संध्याकाळी, संध्याकाळी जमते ते संध्याकाळी कचरा टाकतील, जेणेकरून रस्त्यावर कचरा पडणार नाही.
आणि आरोग्याचा विषय एवढा मोठा आहे, तुम्हाला सांगते की इथे कुत्रा चावला तरी सुद्धा लस मिळत नाही. म्हणजे आपले जे छाया हॉस्पिटल, जे गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये कुत्रा चावला तरी पण लस मिळत नाही. ते बोलतात 4 दिवसांनी या. अरे कुत्रा चावला तर लस 24 तासाच्या आत घेतली पाहिजे.
बरोबर.
म्हणजे इतक्या बेसिक सुविधांसाठी वंचित राहिलेलं शहर आहे. या शहरामध्ये अशी परिस्थिती आहे की महिलांची प्रसूती सुद्धा करायची असेल तर त्यांना सेंटर म्हणजे दुसऱ्या शहरामध्ये पाठवलं जातं. गव्हर्नमेंटसाठी काही हे नाहीये. आणि माझ्या प्रचाराच्या माध्यमातून मला असे बरेच अनुभव आले, अशा फॅमिलीजना भेटली आहे की त्यांचं हॉस्पिटल नसल्यामुळे त्या बाईचं बाळ पोटामध्ये गेलेलं आहे.
मूल.
फक्त हॉस्पिटलच्या म्हणजे मी म्हणेन चुकीमुळे झालं हे, की नगरपालिकेच्या चुकीमुळे हॉस्पिटल नाहीये. तालुक्याचं शहर आहे आपलं, 3.5 लाखाची आपली लोकसंख्या आहे, 2.5 लाख वोटर आहेत, तर त्याच्यासाठी हॉस्पिटल नसावं मी म्हणते. नाट्यगृह बांधू शकतो तर हॉस्पिटल आपण बांधूच शकलो असतो. मॅटर्निटी होम तर पाहिजेच होतं, म्हणजे बेसिक आहे ही सुविधा असं मी म्हणेन.
म्हणजे
त्याचबरोबर शिक्षणाचा विषय सांगते, इथे बऱ्याच शाळा आहेत त्या बंद पडल्या आहेत, की तुम्ही तिथे पटसंख्या नसेल किंवा काही कारणाने बंद केलेल्या शाळा आहेत. तमिळ शाळा आता स्वामीनगरमधली बंद झालेली आहे, की काय कारण ते आता मी जाणून घेईनच. पण जर पटसंख्या कमी आहे शाळेचं तर तुम्ही प्रोत्साहन का करत नाही लोकांना की शाळेत मुलांना पाठवा? तो त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. मी म्हणते नगरपालिकेचं हे कामच आहे ना लोकांना शिक्षणाचं महत्व समजून सांग. शिक्षणाचं महत्व लोकांना कळतंय, पण सुविधा जर त्या शाळेत असतील तर का लोक पाठवणार नाहीत? आणि म्हणून ते प्रायव्हेटायझेशनकडे जात आहेत, प्रायव्हेट शाळांकडे जात आहेत. तर आमचा हा प्रयत्न असणार आहे की तुम्ही ज्या वर्नॅक्युलर मीडियमच्या शाळा आहेत त्या तर आपण करणारच आहोत. इव्हन इंग्लिश, सेमी इंग्लिश त्यांना कसं करता येईल किंवा इंग्लिश मीडियमच्या शाळा कसं करता येईल आणि उच्च दर्जाचं शिक्षण आपण कसं देऊ शकू, आपण याचा प्रयत्न करणार. आता मध्येच मी एका मुस्लिम समाजाच्या एका ग्रुपला भेटले आणि त्यांनी त्यांचे प्रश्न मांडताना सांगितलं की आम्हाला त्यांची उर्दू स्कूल आहे पण त्यांना ती 12वी पर्यंत करायची आहे. तर मी त्यांना नक्की सांगते की मी स्वतः याच्यात पुढाकार घेऊन तो प्रयत्न करणार आहे की त्याच्यासाठी जे काही फॉलोअप्स लागतील मी स्वतः याच्यावर लक्ष घालणार आहे आणि मला 12वी पर्यंत शिक्षण करणारच आहोत. त्याच्याबरोबर सेमी इंग्लिश किंवा इंग्लिश कसं केलं जाईल शाळांना याचा पूर्णपूर्ण प्रयत्न मी करणार आहे.
तुम्ही काही दिवसापूर्वी इथे भ्रष्टाचार विरोधी दिन पण साजरा केला.
हो,
म्हणजे अंबरनाथ सारख्या शहरामध्ये भ्रष्टाचार विरोधी दिन साजरा करण्याची भाजपवर वेळ का आली?
कारण की लोकांना पण माहिती आहे की त्या दिवशी तुम्ही बघाल की इतक्या मोठ्या संख्येने आम्हाला प्रतिसाद होता, लोक पूर्ण शहरातून लोक जमले होते आणि भ्रष्टाचारामुळेच तर अख्खा अंबरनाथ मागे राहिलेला आहे. तुम्हाला सांगते, आपल्या अंबरनाथ शहरासाठी म्हणजे नगर परिषदेचं बजेट जे आहे ते 700 करोडपेक्षा जास्त आहे. नगरपालिकेला 600 करोड हा शासनाचा निधी मिळतोय आणि एक 100 करोडच्या पेक्षा जास्त हा निधी आपल्या नगरपालिकेचं उत्पन्न आहे. म्हणजे 700 करोडपेक्षा जास्त उत्पन्न असून कुठेच मी म्हणते दिसतंय का आपल्याला कुठे त्याचा विकास किंवा विकासाची कामं तरी दिसतायत का? बरं, जे तुम्ही मी म्हणते की वेस्टला तुम्ही कधी गेलात तर तिथे बघा, ज्या शहरामध्ये ज्या विभागामध्ये ते लोक राहतात, ते आधीचे नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, त्यांनी स्वतःच्या विभागाचा सुद्धा विकास केला तर शहराचा विकास काय करतील ते, हा माझा प्रश्न आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक सोपं उदाहरण देते की आता ही नगरपालिकेची आपली जी नगर परिषदेची जी इमारत आहे त्याच्यावरती ती 3 मजली इमारतीसाठी 70 करोडचा निधी आहे आणि तेवढा खर्च झालेला ते सांगतात. पण जर आता मी GBK group मधून काम करते तर मला कन्स्ट्रक्शनचं नॉलेज आहे की किती खर्च होतो, तर 3.5 ते 4 हजाराच्या वरती किती पण चांगला सुंदर काम केलं तरी पण खर्च जात नाही पर फूट म्हणते मी. आणि तिथे जर 70 करोडचा आपण विचार केला तर 33,000 रुपये पर फूटचा खर्च, म्हणजे हे काम 10 रुपयाचं असेल तर 100 रुपये घ्यायची ही सवय लागली आहे त्यांना. आणि ह्या सवयीमुळे, आणि हा पैसा कोणाचा, जनतेचा पैसा आहे, आपलाच पैसा, ते असं स्वतःचे घरं भरण्यासाठी वापरतात. आणि ह्यासाठी आम्ही सगळ्या लोकांना ते सांगू इच्छितो की सगळ्यांना सगळं माहिती आहे, पण ही आठवण करून द्यायची गरज आहे. आणि तुमच्या माध्यमातून हीच आम्ही लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही हा सगळ्या लोकांना बळी पडायचं नाहीये आणि भाजपला साथ द्यायची आहे, हेच मी सांगेन.
शेवटचे एक दोन प्रश्न आहेत. आता तुमच्या विरोधातल्या जे उमेदवार आहेत ते अनुभवी आहेत, नगरसेवक राहिल्यात, त्यांच्या कुटुंबाकडे खूप वर्ष सत्ता राहिली आहे आणि तुम्ही एक नवख्या युवा उमेदवार यावेळी आहात, तर त्यांच्या विरोधात हे सगळे मुद्दे मांडताना किंवा त्यांच्या विरोधात लढताना हे सगळं आव्हान कसं वाटतंय?
हा, कसं आहे माहितीये का, अनुभव आहे बरोबर आहे, पण एक मानसिकता लागते. आणि मी माझा अनुभव, तुम्ही अनुभव बोलत म्हणून माझा अनुभव सांगू इच्छिते की मी वयाच्या 17व्या वर्षी असतापासून मी जॉब केलेला आहे. जॉब अशा रीतीने की मी जेव्हा 12वी नंतर लगेच CA मध्ये मी जॉईन झाले, म्हणजे CA साठी मी चालू केलं अभ्यास. त्याच्याबरोबर मी तेव्हा आर्टिकलशिप असते सर, ते 17 ते 21 वर्षापर्यंत मी 4 वर्ष आर्टिकलशिप केली आहे आणि आर्टिकलशिप मी 21व्या वर्षी CA झाली आहे. त्यानंतर मी स्वतःची 6 महिने मी जॉब केला, पण मला स्वतःचा बिझनेस करायचा होता त्याच्यामुळे, किंवा एक प्रोफेशनली स्वतःचं ऑफिस हवं होतं, तर बदलापूरमध्ये एक सुंदर अशी चांगली प्रॅक्टिस मी 5 वर्ष केली आहे. त्यानंतर लग्न झाल्यानंतर 2019 मध्ये लग्न झालं आणि तेव्हापासून 2019 पासून आजपर्यंत मी आपल्या GBK ग्रुपमध्ये 6.5 वर्ष कार्यरत आहे. म्हणजे हा माझा कामाचा अनुभव आहे. म्हणजे मी आधी अगदी काही 17 वर्ष 18 वर्षाची मुलगी नाहीये तर की जिला काही अनुभव नाही असं नाही, कारण की मला बोललं जातं असं की अनुभव नाही, तर हा माझा अनुभव, हा कामाचा अनुभव मी सांगते, हा कामाचा अनुभव सांगते जे. आणि बघा की नगरपालिकेमध्ये तर पैशाचाच विषय आहे की पैसे कशा कामाला वापरले गेले पाहिजे, त्याचं ऑडिट होणं गरजेचं आहे आणि हे काम मी चांगल्या प्रकारे केलेलं आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा एवढा की सामाजिक कार्य तर मी माझ्या आधी पण सांगितलं आहे की माझ्या जन्मापासून माझ्या बाहेरून पण आलेलं आहे आणि इकडे सासरी सुद्धा सामाजिक कार्य केलेलेच आहेत आणि त्याची आता आमचे अहवाल जे आम्ही सादर केले त्याच्यामध्ये सगळी ती माहिती आहेच. तर आणि हा पण कामाचा म्हणजे सामाजिक कार्य प्लस माझा शिक्षणाचा जो अनुभव असेल याचा मिश्रण करून मी माझ्या नगरपालिकेला अंबरनाथ शहराला सुसज्ज बनवायचा आमचा पूर्ण प्रयत्न असणार आहे.
म्हणजे युवा उमेदवार म्हणून तुम्ही बरेच मुद्दे, दहशतवाद, त्यांची जी दहशत आहे किंवा ह्या गोष्टी आहेत सगळे.
हा, ते तुम्हाला सांगते की ना चीड येते, युवा असल्यामुळे ती चीड येते मी म्हणेन.
की प्रत्येक व्यक्तीला याची चीड आहे, पण ती व्यक्त होत नाहीये. आणि मी सांगू का की जेव्हा 2-3 दिवस जेव्हा मी फिरत होते ना, तेव्हाच मला अंबरनाथ शहराचं कळलं की किती घाबरलेत लोक. आणि जर आपण त्यांच्यासाठी आवाज नाही उठवला तर कोण उठवेल? आता ते दबावातच राहतील आणि जे अंबरनाथ आहे ना ते पुढे जाऊच शकत नाही मी म्हणेन. त्याच्यामुळे लोकांनी आता, आणि इतका प्रतिसाद चांगला आहे असं वाटतं की ना, मी त्यांना तेच सांगते की तुम्ही मी म्हणून म्हणजे तुम्हीच आहात माझ्या जागी उभ्या. आणि लोक बोलतात की असं वाटतं की तुम्ही म्हणजे आमच्या फॅमिलीमधनच कोणीतरी उभं आहे आणि म्हणून तसा प्रकारचा सपोर्ट मला मिळतो आहे.
तुम्ही हे सगळ्या मुद्द्यांवर बोलताना मला शेवटचं एक राहून गेलं माझ्याकडून की डिजिटल अंबरनाथवर तुम्ही सतत या प्रचारात बोलताय, मग तुमचं नेमकं काय या डिजिटल अंबरनाथ बद्दलचं विजन आहे?
हो, तुम्हाला सांगते, समस्यांपासून सांगते की अंबरनाथ शहरामध्ये आपली जी वेबसाईट आहे, जिथे आपण त्या वेबसाईटवरून आपण पेमेंट करू शकतो आपल्या घरपट्टीचं वगैरे, तर वेबसाईटवर तुम्ही टाईप करा अंबरनाथ वेबसाईट नगरपालिकेची, ती वेबसाईट ओपनच नाही होत. म्हणजे आता आपण डिजिटल भारताकडे चालतोय, आपण म्हणतो AIचा जमाना आहे आणि वेबसाईट पण चालत नाही आपली, म्हणजे हास्यास्पदच आहे ही गोष्ट. तर आणि आता एका दिवसात वेबसाईट बनते, तर अंबरनाथ नगरपालिकेची वेबसाईट आलीच पाहिजे होती. बरं, कंप्लेंट करायची असेल तरी अर्ज लिहा, पेमेंट करायचं असेल तरी तिथे लाईन लावा. म्हणजे आपण जॉब करतो, एक एक दिवस मोडावा लागतोय लोकांना. हा, तर आमचं तेच विजन आहे की आपल्या अंबरनाथला एक डिजिटल अंबरनाथ बनवायचंय, म्हणजेच की पेमेंट असतील, तक्रारी असतील, त्या सगळ्या ऑनलाईन झाल्या पाहिजे, ॲप थ्रू झाल्या पाहिजेत किंवा वेबसाईटच्या मार्फत. आम्हाला तर ॲप आणि वेबसाईट दोन्ही सुद्धा आणायचं आहे. त्याचबरोबर जे काही प्रोजेक्ट्स असतील त्याबद्दलची माहिती आपल्याला अंबरनाथच्या वेबसाईटवरतीच मिळेल. आणि त्याबद्दल आम्ही ना असं आमचं हे आहे की त्याच्यातून सजेशन्स पण घेणार आहोत लोकांचे, की बघा लोकांसाठी काम करायचं तर त्यांच्या सजेशन्स हवेत. आणि तर मी म्हणते आतापर्यंत असं झालंय की लोकांनी प्रॉब्लेम पण सांगितलंय आणि सोल्युशन पण सांगितलंय मला, तर त्या सजेशन्स आम्ही ऑनलाईन मार्फत घेऊ शकतो आणि त्याचा विचार करून आपण चांगला प्रोजेक्ट आणू शकतो, कारण की आपण लोकांसाठीच काम करणार आहोत. आणि इथे असं वारंवार बोललं जातं म्हणजे सगळीकडेच की मी केले, मीपणा एवढा दडलाय त्यांच्यात की मीच सगळं आहे, मीच सगळं करणार, तर असं नाही आहे. जनता सगळं आहे, जनता निवडून देणार तर आपण पुढे येऊन त्यांच्यासाठी काम करू शकतोय आणि जनतेचेच पैसे वापरून त्यांना आपण सेवा देणार आहोत. तर आम्ही तर सेवाभावाने आलेलो आहोत आणि त्या लोकांना तर मीपणा ठेवायचा असेल तर जनता आता तो निर्णय घेणारच आहे.
तर तेजश्री पाटील यांनी या सगळ्या मुद्द्यांवरती त्यांचं मत मांडलंय, त्यांचं विजन मांडलंय. त्या युवा आहेत, स्वतः एक CA आहेत आणि त्यांच्या कामातली त्यांच्यातली जी ऊर्जा आहे ती त्यांना अंबरनाथकरांसाठी वापरायची असं त्यांचं म्हणणं आहे. थोडेच दिवस राहिलेत मतदानालाही आणि त्याच्या निकालालाही. दुसऱ्या दिवशी मतदानाच्या यावेळी निकाल लागणार आहे. ज्या काही नगर परिषदांच्या निवडणुका पुढे ढकलल्यात त्यांचे आता मतदान होईल आणि दुसऱ्या दिवशी निकाल लागणार आहे. तर अंबरनाथ मधली स्थिती निकालाच्या दिवशी आपण पाहूच. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओ, तुर्तास आपण इथे.